मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा असे घडून येते की आपल्या मनासारखे घडत नाही आणि जेव्हाही आपल्या मनासारखे घडत नाही तर आपण अशांत होतो. बरेचदा असे प्रसंग, अशी स्थिती आपल्या जीवनामध्ये उद्भवते आणि आपल्याला असं वाटते की ही स्थिती आपल्या जीवनामध्ये नको होती, यायलाच नव्हती पाहिजे. पण अशी स्थिती जेव्हाही येते तेव्हा आपण चिंता व्यक्त करतो, आपल्यामध्ये खूप आपण ताण अनुभवतो आणि आपल्याला असे वाटते की आपल्या मनासारखी स्थिती नाही, आपल्या मनासारखी परिस्थिती नाही आणि तेव्हा आपण अशांत होतो, मन अस्थिर होते, चलबिचल होते. आपल्या मनासारखे का घडत नाही तर परिस्थितीवर आपण रागसुद्धा असा व्यक्त करतो, आपल्या मनासारखे घडायलाच पाहिजे होते. पण मित्रांनो, निसर्गामधील एक नियम आपण समजून घेतला पाहिजे. हे निसर्गचक्र आहे, हे फिरते आहे, कोणतीही कायम स्थिती नाही. आज आपल्या मनासारखी स्थिती नाही, आपल्या मनासारखे घडत नाही, तर लक्षात घ्यावे की उद्या पण अशी स्थिती राहणार नाही, कारण कोणतीही स्थिती कायम नाही, निरंतर नाही. म्हणून मित्रांनो, आज जी स्थिती आहे ती उद्या राहणार नाही, ती नक्कीच बदलणार आहे. आणि आपल्याला जे वाटते, जीही इच्छा आहे त्यासारखी परिस्थिती समोरच्या वेळेमध्ये नक्कीच निर्माण होईल. मित्रांनो, आपल्याला वेट करायला पाहिजे, आपल्याला शांत राहायला पाहिजे, नक्कीच वेळ आपली येणारच आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.